नरहरी झिरवाळ सध्या अडचणीत आहेत, कारण त्यांच्या स्वीय सहाय्यकापर्यंत आता विषय आलेला आहे. लाच घेतल्याप्रकरणी त्यांच्या PAचं सुद्धा नाव आता गोवण्यात आलेलं आहे. झिरवाळ म्हणतायत की माझ्यापर्यंत जर विषय आला तर मी राजीनामा देईन.
म्हणजे बरोबर आहे ना. आता शेवटी पोलिसांकडे प्रकरण गेलं असल्यामुळे पोलीस त्याच्यावर चौकशी करतील, होम डिपार्टमेंटपर्यंत, CMपर्यंत, DCMपर्यंत काय खरं आहे काय खोटं काय जाते. आणि त्याच्यानंतर खरोखरच त्या स्वतःच त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्यापर्यंत जर हे प्रकरण आहे, मी त्याच्यामध्ये गुंतवलं असं जर सिद्ध झालं तर मी राजीनामा देतो. ते चूक आहे.
म्हणजे पण याच्यापूर्वी सुद्धा झिरवाळांच्या संदर्भात अनेक तक्रारी होत्या.
आता ते जे आहे हे जनरल आपलं चर्चा झाली काय, त्याच्यावर प्रत्येकावर आपण चर्चा करत असतो. पण असं नाही की अनेक लोक काम करत असतात ऑफिसमध्ये, मंत्रालयात, इकडे तिकडे, तर कोणी काय केलं त्याच्याशी काय संबंध आहे हा तर पोलिसांच्या मार्फत जो आहे हा उघड होईल ना.
तर विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये अद्याप काही निश्चित ठरलेलं नाहीये. समोरून प्रस्ताव आला तर आम्ही ठरवू असं सुनील तटकरे म्हणतात.
असं आहे ना की मला हे कळत नाही की रोज विलिनीकरण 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 काय ही चर्चा आहे. विलिनीकरणाचं काय करायचं आजही करता येईल, एक महिन्याने करता येईल, 2 महिन्यांनी करता येईल. घाई करण्याचं काय कारण काय आहे? सुनेत्राताई तेथे आता उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा आम्ही त्यांची निवड करणार आहोत. त्याच्यानंतर त्या पक्षाचे जे काही प्रमुख लोक आहेत किंवा त्यांना ज्यांना वाटतात त्या सगळ्या लोकांना कमिटीने बसून घेतील, बोलवतील, काय करावं चर्चा होईल. शेवटी एवढे मोठे निर्णय जे आहे हे दोन्ही बाजूच्या लोकांनी चर्चा करूनच होईल ना, तर ते होईल. त्याच्याबद्दल एवढी घाई करायचं काही कारण नाही. परंतु आज ते ठरलंच होतं, ते झालंच पाहिजे ह्या म्हणण्यात काहीच आता अर्थ राहिला नाही. नवीन तिथे कॅप्टन आलेले आहेत, काय त्यांना बसू द्या, त्यांना काम करू द्या, त्यांना समजून घेऊ द्या, नंतर बघतील ते काय करायचं ते. आज आमच्यासमोर हा विषय खरोखरच नाही. अगदीच माझ्यासमोर जर तुम्ही सांगितलं हा विषय काय आहे तुमच्यासमोर, तर त्यांनी ते स्थिर स्थावरपणे व्यवस्थित बसणं आणि त्यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करून घेणं हा माझ्यासमोरचा आमच्यासमोरचा असलेला प्राथमिक अजेंडा आहे.
साहेब, आपल्या पक्षातलेच काही आमदार जे आहे ते त्यांचं मत व्यक्त करताय की विलिनीकरण झालं पाहिजे, अशी खूप आमदारांची इच्छा आहे.
असं हे मोघमपणे काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आता आपण कॅप्टन नेमलेले आहेत ना, आपण ते विचार करतील ना, बसलेत ना ते.
काय हे, आणि मग बघतील काय करायचं ते. आमदारांची सुद्धा मिटिंग घेतील. अरे पण सध्या जे आहे, हा म्हणतो म्हणून तो म्हणतो, तो म्हणतो म्हणून तो म्हणतो, एवढी घाई काय आहे एवढ्या सगळ्याची?
पण
म्हणजे 3-4 दिवसांनी आधी हे केलं काय आमचा शपथविधी घेतला तर फार घाई केली. पहिल्या दिवसापासून मर्जर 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 चालू आहे, ही घाई नाही आहे. आणि रोज तेच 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 बातमी, जर थांबूया आता आपण.
काल कारण झिरवाळ असतील, खोसकर असतील, हे दिल्लीमध्ये गेले, त्यामुळे चर्चांना पुन्हा एकदा सुरू.
आता दिल्लीमध्ये काय त्यांना कोणते काय मोदींना भेटायला गेले का अमित भाईंना भेटायला, मला काय माहिती नाही. <laughs>
पण सर तुम्ही जी भूमिका
दिल्लीला कशाला गेले, त्यांचं काहीतरी डिपार्टमेंटचं काय काम असेल, मला काय कल्पना.
शपथविधीच्या संदर्भात माहिती देण्यासाठी.
आता फोन त्यांनी केला होता की नाही मला माहिती नाही. स्वतः ते जय पार्थ वगैरे जाऊन भेटलेच होते ना पवार कुटुंबियांना, तिथं माहिती आपल्या समोर आहे ना, सगळ्यांनाच ती माहिती होती. ती टीव्हीवर पण चाललेली होती की पार्थ तिथे आहे म्हणून.
साहेब, मालेगावच्या उपमहापौरांनी त्यांच्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला होता आणि त्याच्यावरून एक नवीन टिपू सुलतानचा फोटो लावला होता.
कोणाचा फोटो लावला? कोणी लावला?
मालेगावच्या जे उपमहापौर झाले त्यांनी त्यांच्या दालनामध्ये म्हणजे प्रोटोकॉलनुसार डॉक्टर आंबेडकरांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा असे फोटो लावणं अपेक्षित असताना टिपू सुलतानचा फोटो लावला, त्याच्यामुळे कुठेतरी नवीन वाद उफाळून आलेला आहे.
कुठल्या पक्षाचे आहे ते?
इस्लाम
हा,
समाजवादी.
समाजवादी आहे, इस्लाम पार्टी वेगळी आहे, समाजवादी वेगळी आहे.
युती.
हा, ते फक्त युती म्हणजे महापौर आणि महापौर आणि उपमहापौर, ठीक आहे, मला काही कल्पना नाही. परंतु जे आहे, जे नियमाने ठरलेलं आहे आणि राष्ट्रीय पातळीवर राज्य पातळीवर ठरलेलं आहे, त्याप्रमाणे सगळ्यांनी वागायला पाहिजे असं माझं मत.